नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक Playlist तयार केली आहे पशु संवर्धन विभाग योजना या नावाने आणि त्यामध्ये आपण महाराष्ट्रात सुरू होणाऱ्या विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 याबद्दल माहिती देत आहोत. मित्रांनो, अजून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले नाहीत, पण लवकरच ते सुरू होतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, याआधी आपण या Playlist दुधाळ गाई किंवा म्हशींचे वाटप हा एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. त्यानंतर या ठिकाणी गाभण कालवडींचे वाटप याबद्दलचा सुद्धा आपण व्हिडिओ पोस्ट केलेला होता. तर हा आपला तिसरा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण माहिती घेणार आहोत या ठिकाणी शासनाकडून फर्टिलिटी फीड म्हणजे जे आपले पशु असतात गाई किंवा म्हशी यांच्या गर्भधारणेमध्ये सुधारणा करण्यासाठी विशेष प्रकारचं एक खाद्य जे राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळानं विकसित केलेलं आहे, तर ते खाद्य आपल्याला अनुदानावर मिळणार आहे. आपण बघू शकता, 2 वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी पशु प्रजनन पूरक खाद्य म्हणजे फर्टिलिटी फीडचा पुरवठा. तर बघा, या योजनेचा उद्देश काय आहे, जे आपली राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ आहे त्यांनी हे खाद्य विकसित केलेलं आहे आणि ते असं सजेस्ट करतात की आपली गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर 60व्या ते 120व्या दिवसापर्यंत हा पूरक आहार पशूंना देण्यात यावा. त्यामुळे काय होईल की गाई म्हशींमधील उलटण्याचे जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि जी गाई किंवा म्हशींची गर्भधारणा आहे ती चांगल्या प्रकारे होईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी यांनी एका गाई किंवा म्हशीसाठी हा पूरक खाद्याचा जो खर्च आहे तो 60 दिवसांकरिता या ठिकाणी दिलेला आहे आणि प्रति किलोग्रॅम 32 रुपये असं प्रति दिवशी 5 किलोग्रॅम एकूण 60 दिवसांसाठी. तर याचा जो खर्च असेल 2 महिन्यांचा, हा एका गाय किंवा म्हशीसाठी हा 9600 रुपये इतका गृहीत धरण्यात आलेला आहे आणि यावरती 25% अनुदानावर आपल्याला हे जे पूरक खाद्य आहे ते मिळणार आहे. आता याचं वितरण कशा प्रकारे असेल बघा, लाभार्थ्यांना सदर पशुधन प्रजनन पूरक खाद्य खरेदी केल्याचा पुरावा सादर करावा लागेल आणि त्यानंतर लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जे आधार लिंक बँक अकाउंट असेल त्यावरती डायरेक्ट DBT म्हणजे बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावर ते अनुदानाची निधी जी आहे तो जमा करण्यात येईल. आता लाभार्थी कोण असतील तर यामध्ये बघा, जसं आपण आधी माहिती दिलेली आहे 2024-25, 25-26 आणि 26-27 या 3 वर्षात विदर्भ आणि मराठवाडा मिळून जे 19 जिल्हे असतील त्या 19 जिल्ह्यातून 1 लाख गाई किंवा म्हशी, म्हणजे आपण या ठिकाणी 1 लाख शेतकरी सुद्धा म्हणू शकतो, तर यांना याचा लाभ मिळेल. आणि जे लाभार्थी असले तर ते सर्व प्रकारचे पशुपालक, यामध्ये कुठल्याही प्रकारची अट नाही. पण जेव्हा याचं पोर्टल सुरू होईल, ऑनलाईन अर्ज केला जातील, त्यानंतर त्या शेतकऱ्यांची निवड होईल. अजून याचं पोर्टल आणि ऑनलाईन अर्ज सुरू झालेला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक योजना आहे ज्यामध्ये आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना एक फर्टिलिटी फीड, ज्याला पशु प्रजनन पूरक खाद्य म्हणतात, हे अनुदानावर देण्यात येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.